Ladki Bahin Yojana बंद होणार? सत्ताधारीच लाडकीच्या विरोधात कोर्टात जाणार? आदित्य ठाकरेंचा दावा, योजनेवर निशाणा. लाडक्या बहिणींच्या अर्जांची छाननी सुरू असतानाच Ladki Bahin Yojana कशी बंद होणार यावर चर्चा रंगली आहे. एकीकडे राज्यातील आठ लाख लाडक्या बहिणींच्या हप्त्यात कपात होणार असल्याची माहिती समोर आली असताना दुसरीकडे आदित्य ठाकरेंनी सत्ताधारीच ही योजना बंद करणार असल्याचा दावा केलाय. नाशिकच्या निर्धार शिबिरात आदित्य ठाकरेंनी हा दावा केला.
आठ लाख महिला कमी केल्यात, आठ लाख. म्हणजे तुम्ही विचार करा, एका वेळी जे सांगत होते अडीच कोटी महिलांना ह्याचा लाभ मिळणार, अमुक मिळणार, तमुक मिळणार, अडीच कोटीवरनं आता जवळपास पन्नास लाख महिला कमी करणार आहे. तुम्ही लिहून घ्या, ह्यांचंच कोणतरी कोर्टात जाईल आणि हेच लोक कोर्टात जाऊन कोर्टातून ही योजना बंद करतील, Ladki Bahin Yojana बंद करून टाकतील.
एकीकडे आदित्य ठाकरेंच्या दाव्यानं पुन्हा लाडकीच्या पैशांवर गंडांतर येणार का असा सवाल उपस्थित होतोय. त्यातच सरकारनं अजूनही लाडकीला एकवीसशे रुपये दिलेले नाहीत. अर्थ विभागावर लाडकीचा आर्थिक भार आहेच, मात्र तरीही अर्थमंत्री अजित पवार वारंवार योजना बंद होणार नसल्याचा दावा करतात.
यंदाच्या वर्षी माझ्या माहितीप्रमाणे जेवढे अर्थसंकल्पामध्ये तरतूद करायला पाहिजे होती तेवढी तरतूद केलेली आहे. ज्यावेळेस असं काही घडेल त्यावेळेस तो प्रश्न विचारा. आत्ता घडलंय का? नाही घडलं. आम्ही ती योजना चालू ठेवणार आहे हे आम्ही सर्वांना सांगतोय आणि ती चालू ठेवली.
असं असलं तरी यानं त्या कारणानं सरकार शक्य तितक्या लाडकींच्या हप्त्यात कपात करताना दिसतंय किंवा निकषात बदल करून लाडकीला योजनेतून वगळण्यात तरी येत आहे. त्यामुळे आदित्य ठाकरेंनी केलेला दावा फोल ठरणार की सरकार खरंच टप्प्याटप्प्यानं ही योजना बंद करणार हेच पाहायचं. Bureau report, Saam T V.